पर्यावरण रक्षणाचा संदेश देत बडनेरातील हायस्कूलने एक अतिशय नाविन्यपूर्ण आणि स्तुत्यपूर्ण उपक्रम राबविला आहे. पर्यावरणपूरक शाडू मातीच्या गणपती रंगभरण स्पर्धेच्या माध्यमातून विद्यार्थ्यांनी केवळ आपली कला सादर केली नाही, तर पीओपी आणि रासायनिक रंगापासून होणारे पर्यावरणाचे नुकसान टाळण्याचा महत्त्वाचा संदेशही समाजात पोहोचविला आहे. गेल्या एकवीस वर्षांपासून अव्याहतपणे सुरू असलेला या उपक्रम नेमका कसा पार पडला आणि यातून विद्यार्थ्यांनी काय साध्य केले, पाहूया या विशेष रिपोर्टमध्ये.
पर्यावरणाचे महत्त्व अधोरेखित करण्यासाठी बडनेऱ्यातील हायस्कूल येथे एक अनोखा उपक्रम उत्साहात पार पडला. शिक्षणाधिकारी माध्यमिक amravati यांच्या सूचनेनुसार शाळेचे स्काउट गाईड, राष्ट्रीय हरित सेना, पर्यावरण मंडळ विभाग आणि लॉयन्स क्लब amravati प्राईड ग्रुपच्या संयुक्त विद्यमाने पर्यावरणपूरक शाडू मातीचे गणपती रंगभरण स्पर्धा आयोजित करण्यात आली होती. गेल्या एकवीस वर्षांपासून ही शाळा पीओपी आणि रासायनिक रंगांच्या वापरामुळे पर्यावरणावर होणारे दुष्परिणाम समाजात पोहोचविण्यासाठी हा उपक्रम सातत्याने राबवित आहे. विज्ञान शिक्षक संदीप अंबाडकर, पर्यवेक्षिका नीता गहरवाल आणि माधवी ठाकरे यांच्या मार्गदर्शनाखाली यावर्षी तीनशे एकवीस विद्यार्थ्यांनी स्पर्धेत सहभाग नोंदविला.
माझं नाव आराध्या उमेशराव सोनुकले. मी इयत्ता सातवीमध्ये शिकते. माझ्या शाळेचे नाव राजेश्वर युनियन हायस्कूल बडनेरा. हा उपक्रम आमच्या शाळेत अंबाडकर सर राबवतात राबवतात व आम्हाला याच्यात प्रोत्साहन करतात आणि आम्हाला याच्यात खूप आनंद होतो आणि रंगवताना एक वेगळाच अनुभव होतो आणि हे मातीचे गणपती पर्यावरणपूरक आहे, तर हे खूप छान आहे पर्यावरणासाठी.
माझे नाव देवांशी मंगेश गादे. मी इयत्ता सहाव्या क चा विद्यार्थी आहे. मी राजेश्वर युनियन हायस्कूलमधील आहे मध्ये आहे. मी गणपतीचा रंगवण्याचा अनुभव हा खूप छान असतो आणि मी सर्वांना विनंती करतो की मातीचे इको फ्रेंडली गणपतीच बनवावे.
या स्पर्धेत सकाळ विभागातून प्रिनल दातीर, वैभवी हिंगणकर, आराध्या सोनूकले यासह अनेक विद्यार्थ्यांनी उत्कृष्ट गणपती मूर्तींना रंगकाम करून पारितोषिके पटकावली. सर्व पारितोषिके लॉयन्स क्लब amravati प्राईड कडून विद्यार्थ्यांना देण्यात आली. या नाविन्यपूर्ण उपक्रमासाठी मुख्याध्यापिका नीरजा खिरवडकर यांच्यासह उपमुख्याध्यापक आणि पर्यवेक्षकांचे मोलाचे मार्गदर्शन लाभले.
पर्यावरणपूरक उत्सव या उत्सवाअंतर्गत आम्ही हा उपक्रम गेल्या एकवीस वर्षापासून आमच्या शाळेमध्ये राबवत आहे. यावर्षी या उपक्रमामध्ये तीनशे एकवीस विद्यार्थी सहभागी झालेले आहे. यामध्ये आम्ही विद्यार्थ्यांना मातीचे पांढऱ्या कलरचे गणपती देत असतो आणि विद्यार्थी आपल्या कल्पकतेने स्व कल्पकतेने आणि नैसर्गिक जलरंगाने हे रंगवून हे विद्यार्थी हे गणपती गणेश चतुर्थीला आपल्या घरी स्थापना करतात आणि दहा दिवस पूजा अर्चा करून अनंत चतुर्दशीला या ग गणपतीचं घरीच विसर्जन करतात. असा हा उपक्रम असते.
आज हम राजेश्वर यूनियन हाई स्कूल में गणपति को रंगन रंग रंगी स्पर्धा चाल यहाँ शुरू है. ये लायंस क्लब amravati प्राइड का उपक्रम और इसके साथ एनवायरनमेंट का जो एक कॉज है लायंस का, उसके तहत ये कार्यक्रम हो रहा है. एनवायरनमेंट के लिए जो पीओपी हानिकारक है, उस हानिकारक को दूर करके गण, मिट्टी के गणपति को सजाकर, बच्चों के हाथों से सजाकर, बच्चों की कलाकृति सजाकर, वो अपने घरों में रखकर उनकी पूजा अर्चा कर कर वो अच्छे तरीके से उसका संगोपन करेंगे. इसके माध्यम से हम एनवायरनमेंट का और स्वच्छ सुंदर भारत का सपना सपना साकार करने जा रहे हैं.
कला शिक्षक आणि अनुभवी मान्यवरांनी गणेश मूर्तींचे परीक्षण केले. लायन्स क्लबचे विलास साखरे, अध्यक्ष प्रेमेंद्र सिंह ठाकूर यांच्यासह अनेक मान्यवर कार्यक्रमाला उपस्थित होते. हा उपक्रम विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव देणारा तसेच पर्यावरण रक्षणाचा संदेश देणारा ठरला. त्यामुळे पालक वर्गातही यांचे विशेष कौतुक होत आहे.
नागरिकों को ये आह्वान करेंगे कि भाई इस चीज़ से सीख लीजिए, पर्यावरण को संतुलित कीजिए. पर्यावरण का संतुलन ही हमारा विकास है. हमारा विकास पर्यावरण नहीं है. पर्यावरण का संतुलन करने से हम विकसित हो सकते हैं, हमारी सुरक्षा हो सकती है और जो प्रकृति है, प्रकृति हमें सब कुछ देती है. प्रकृति से छेड़छाड़ ना करें.
बडनेराच्या विद्यार्थ्यांनी शिक्षणाधिकारी यांच्या सूचनेनुसार आणि लायन्स क्लब amravati प्राईडच्या सहकार्याने पर्यावरणाची काळजी घेणारा हा उप महत्त्वाचा उपक्रम यशस्वीपणे पार पाडलाय. गेल्या एकवीस वर्षांपासून सुरू असलेला हा उपक्रम विद्यार्थ्यांमधील कलागुण आणि पर्यावरण प्रेम अधिक वृद्धिंगत करत आहे.